श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. जी महिला पीठ मळताना पिठात या तीन वस्तू टाकत त्यांच्या पोळ्या बनवते, तिच्या घरामध्ये लक्ष्मी कायम वास करत असते. आपण आपल्या जीवनात जर काही दुःख असेल, घरात वादविवाद, भांडणे, तंटे होत असतील, तर नेहमी पैशाची चणचण भासत असेल, तर तिजोरीत पर्समध्ये पाकिटात खडखडाट असेल, आपल्याला मानसन्मान मिळत नसेल, तर हा उपाय करा. हा उपाय दररोज करू शकता किंवा खूप साधा आणि सोपा उपाय आहे, परंतु ह्याचा प्रभाव खूप मोठा आहे, खूप जास्त आहे. हा उपाय आपल्याला दररोज करणे शक्य नसेल तर सोमवारी, शुक्रवारी व बुधवारी आठवड्यातील 3 दिवशी हा उपाय जरूर करावा. हा उपाय केल्याने आपला शुक्र मजबूत होतो. शुक्र हा ऐश्वर्य व सुखाचा कारक आहे. शुक्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख ऐश्वर्य मिळेल, आपल्याला धनसंपत्ती मिळेल. तसेच हा उपाय केल्याने आपला चंद्रही मजबूत होईल. चंद्र हा आपल्या मनाचा कारक आहे, त्यामुळे चंद्र मजबूत असेल तर आपल्याला मान सन्मान मिळतो, सगळीकडे आपली वाहवाह होते, सगळीकडे आपल्या मताचा आदरही केला जातो, समाजात प्रतिष्ठाही वाढते. आणि मीठ आणि पीठ हे सूर्याचे कारक आहे, म्हणून जर पिठात ही वस्तू आपण टाकली तर आपलं सूर्यही मजबूत होईल आणि आपले तेज सूर्याप्रमाणे उजळून लागेल. उपाय अगदी साधा आहे, सोपा आहे, सहज दररोज करू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये दररोज कणिक ही मळलीच जाते. पीठ मळत असताना आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. प्रत्येक घराचे किचन ह्या त्या घराचा आत्मा असतो, कारण येथूनच घरातील सर्वांना अन्न मिळत असते, पोषक मिळत असते. त्याद्वारे घरातील ऊर्जा सर्वांना प्राप्त होत असते. आपले शरीर हे अन्नमय असते. आपण जसे अन्न ग्रहण करतो त्याचप्रमाणे आपले शरीर बनते आणि जसे शरीर असते तसेच आपले मनही तयार होते. असे म्हणतात, खाओगे अन्न वैसा ही होगा मन. म्हणजे आपण जसे अन्न खातो त्याचप्रमाणे आपल्या मनावर प्रभाव पडत असतो. म्हणून स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी हसतमुखाने आनंदाने देवाचे नामस्मरण करीत स्वयंपाक बनवावा. काही स्त्रिया स्वयंपाक करताना वादविवाद करतात, भांडण करतात, तंट करतात, चिडचिडही करतात. स्वयंपाकात त्याच्या लहरी उतरतात व ते अन्न खाणाऱ्यांच्या मनातही तीच तरंगे निर्माण होतात. मग घरात भांडणे, तंटे, वादविवाद होत राहतात. तुम्ही अनुभव घेतलाच आहे की हा आपण स्वयंपाक करताना ज्या गोष्टीचा विचार करतो, त्या गोष्टीबद्दल चर्चा करतो की आपण बाब जेवताना बोललीच जाते, त्याच गोष्टीवर जेवण करताना चर्चा नक्की होते. त्या स्वयंपाकावर पडलेला प्रभाव असतो. आपण जर भगवंताचे नामस्मरण करीत असाल, हसत असाल स्वयंपाक करताना, जर जेवणसुद्धा भगवंताचे नामस्मरण केले जाते आणि हसत बोलणेही जेवण जाते. आज आपण बोलणार आहोत पिठाविषयी. जेव्हा कणिक मळली जाते तेव्हा आपण घरातील स्त्रीला कणिक मळताना पाहतो. मळलेली कणिक स्त्री कणिक तशीच गोल करून ठेवत नाही, त्यावर कणकेच्या गोलाकार आपल्या बोटांचे ठसे उमटवते. हे नेहमीच आपण पाहिलेले आहे. हेही स्त्रिया असतील, स्त्रिया असे का बरं करत असतील? स्त्रिया गोल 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 गोळा करून तसाच का बरं ठेवत नसतील? याचे खरे कारण आहे की आपला त्यावेळी आपल्या पितरांवर मृत व्यक्तींसाठी कणकेचे पिंड बनवतो, त्यावर कोणत्याही प्रकारचे चिन्ह नसते. ती अगदी मऊ गुळगुळीत गोल गोल केलेली असते. यावर कुठल्याही प्रकारचे बोट उमटलेले नसते. त्यामुळे जर पिठाचे बोटे उमटलेले नसतील व तो गोळा एकदम मऊ गोलाकार असेल तर त्या पिठाचा पिंड समान मानला जातो. त्या गोळ्याला पित्र वाईट शक्ती ग्रहण करतात. म्हणून स्त्रियांनी कणिक तयार केली की त्यावर आपली 2-4 बोटे उमटवावीच, म्हणजे कणकेवर कुठल्याही चित्रांचा किंवा वाईट शक्तीचा अधिकार राहणार नाही. त्या कणकेच्या पोळ्या देवांना नैवेद्यासाठी तसेच घरातील सर्वांना खाण्यासाठी योग्य बनतात. म्हणून जर तुम्हाला माहिती नसेल, यापुढे कणिक मळली की सर्वात आधी त्या आपल्या बोटांचे ठसे उमटवायला पाहिजे, त्यानंतरच त्याच्या पोळ्या कराव्यात. आता आपण पाहूयात की कणिक मळताना त्यात कोणती वस्तू टाकावी. ज्यावेळी आपण कणिक मळतो त्यावेळी आपले त्यामध्ये अगदी थोडेसे तूप व थोडी साखर टाकावी. साखर अगदी चिमूटभर टाकावी. पोळ्या गोड करायच्या नाहीत, परंतु उपाय आहे म्हणून आपल्याला चिमूटभर साखर टाकायची आहे. आपण हा उपाय दररोज करू शकतो. जर दररोज उपाय करणे शक्य नसेल तर सोमवारी किंवा बुधवारी किंवा शुक्रवारी याचा उपाय आपण जरूर करू शकतो. आपण चंद्र व शुक्र मजबूत होऊन त्यांचे सर्व शुभफळ आपल्याला प्राप्त होते. दररोज सायंकाळी स्वयंपाक झाला की आपण सर्वात आधी आपण जी पोळी बनवतो ती पोळी गाईला द्यायला हवी, म्हणजे आपल्या सर्व देवी देवतांना नैवेद्य दिल्याप्रमाणे होईल. सर्व देवी देवतांना आपल्यावर कृपा होईल. दुसरी पोळी किंवा त्यातील थोडासा तुकडा आपल्या गच्चीवर कावळ्यांसाठी टाकावा, म्हणजे पित्र आपल्यावर प्रसन्न होतील. बहुतेक घरामध्ये सर्वात शेवटची जी चपाती असते ती कुत्र्यांना खायला दिली जाते, परंतु पोळी खायला दिल्यास आपली अदृश्य भीती नष्ट होते व शत्रूंची पीडाही दूर होते. म्हणून कुत्र्यालाही पोळी खायला द्यावी, परंतु शेवटी पोळी कुत्र्याला देऊ नये. त्यापूर्वीची कोणतीही पोळी आपण कुत्र्याला देऊ शकतो, परंतु सर्वात शेवटची पोळी जी असते ती इतर पोळीपेक्षा थोडी मोठी बनवावी व ती छान मस्त घरातील जी गृहिणी आहे, जी घरची लक्ष्मी आहे तिनेही खावी. आपल्या घरातील नेहमी भरभराट राहते. आपले घर नेहमी अन्नधान्य व धनसंपत्तीने भरलेले राहते. हा उपाय करून आपण आपल्या घराची नेहमी सुखसमृद्धी व धनसंपत्तीची प्राप्ती करू शकतो. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.